जय वाल्मिकी, जय आदिवासी, जय भीम. मी धाडस सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष जालना प्रभारी तथा छत्रपती संभाजीनगर अजिंठा डोंगरपट्टा महादेव कोळी मल्हार कोळी जमात आंदोलक आकाश पाळले कोळी. महाविकास आघाडीचे भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातील उमेदवार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे साहेब यांनी आपल्याला अजिंठा डोंगरपट्ट्यातील या भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील कोळी महादेव कोळी मल्हार बांधव तसेच या अजिंठा डोंगरपट्ट्यातील बाकी इतर सहा तालुक्यामधील जमात बांधवावर जो अन्याय अत्याचार जातीच्या नावाखाली होतो, इतर वेगवेगळ्या प्रकारचा अन्याय अत्याचार केला जातो शासनाच्या मार्फत, त्यांनी आपल्याला आश्वासन दिले आहेत की जातवादाच्या मुद्द्यावर मी विधान भवनामध्ये जातवादाचा प्रश्न हा वारंवार लावून धरण व अनेक येणाऱ्या अडीअडचणी छोट्या मोठ्या असो त्याच्या सो त्याला सामोरं जाण्यासाठी मी तुमच्या सोबत असणार आहे. तर या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून जो महादेव कोळी मल्हार कोळी जमात बांधव आहे यांचा व धाडस सामाजिक संघटनेचा चंद्रकांत अण्णा दानवे यांना आपण जाहीर पाठिंबा दिला आहे. आणि त्या समोरील जे विरोधी उमेदवार आहे त्यांनी आतापर्यंत अनेक वर्ष या महादेव कोळी मल्हार कोळी समाज बांधवांच्या जीवावर आमदारक्या भोगल्या भोगलेल्या आहेत, खासदारक्या भोगल्या आहेत. आता जसं लोकसभेला आपण बापाला पाडलं तसं आता या लोकालाही पाडायचं आहेत. कारण बाप म्हणतो माझ्याकडे पाहून मला माझ्या पोराला आमदार करा. आणि एक साधासा विषय आहे, जेव्हा मुलगा मुलीला पाहायला जातो तेव्हा मुलाकडे बघूनच मुलगी दिल्या जाते, त्याच्या बापाकडे पाहून दिल्या जात नाही. तसं मला या रावशाला सांगायचं आहे की रे बाबा, तुला अनेक वर्षापासून आम्ही खासदारकी भोगण्यासाठी मतदान केलंय आणि तू अजून म्हणतो की माझ्या मुलाला आमदार बनवा. तुझा मुलगा चिमणीवाणी तोंडाचा कधी विधान भवनात भुकला का आमच्या भाऱ्यात? जो महादेव कोळी मल्हार कोळी आमच्या समाज बांधवांच्या आया बहिणींचे परपंच उद्ध्वस्त करण्याचं काम या शासनाने केलं, त्या शासनामध्ये सत्तेत असलेल्या या मास्कोर संतोष दानवेने तोंड खोलाचं आजपर्यंत काम केलं नाही आणि परत म्हणते आम्हाला संधी द्यायला पाहिजे. या भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातील महादेव कोळी मल्हार कोळी समाज बांधवांना मला सांगायचं आहे, आपण वाल्ल्या कोळाच्या वंशातले कोळी महादेव कोळी मल्हार आहेत. या जातीवादी संतोष दानवेला आणि रावसाहेब दानवेला अजिबात आपलं कोळी समाजाचं एकही मतदान होता कामा नये. यांनी दाखवून दिले आहेत की हा जो आदिवासी कोळी समाज बांधव आहेत याला मी दारूवर, मटणावर आणि पैशावर विकत घेईल. अरे संतोषा, तू याद राख, आम्ही वाल्ल्या कोळाचे वंशज आहे, आमची किंमत कोणी लावू शकत नाही. तुझ्यासारखे सत्तर पिढ्या जरी आल्या ना खाली तर आम्हाला कोणी इकत घेऊ शकत नाही. कोळी समाज बांधवांना हात जोडून विनंती आहे, चंद्रकांत अण्णा दानवे यांना आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. हा जो लढा आहे याला आंदोलन म्हणून आपल्याला बघायचं आहे. चंद्रकांत अण्णा तर आमदार होती, त्याच्यात शंका नाही आहेत, पण आपल्या अस्तित्वाचा लढा आहे. भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामध्ये कोळी मल्हार समाज हा स्वाभिमानी हे दाखवण्याची लढाई आता आपल्याला लढायची आहे. येत्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने तुतारी वाजवणारा माणूस चंद्रकांत अण्णा दानवे यांना आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. जय भीम, जय आदिवासी, जय धाडस, जय शिवराय.